नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र कारागृह विभागातील जे कर्मचारी आहेत यांना कशा कशा प्रकारच्या रजा असतात, कशा कशा प्रकारच्या सुट्ट्या असतात, तर हेच आपण आज जाणून घेणार आहोत. बघा, यांनासुद्धा अगदी महाराष्ट्र पोलीस यांना ज्याप्रमाणे सुट्ट्या असतात किंवा रजा असतात, अगदी त्याचप्रमाणे यांनासुद्धा असतात. याच्यामध्ये थोडा बदल आहे, जास्त बदल नाही आहे. तो बदल काय आहे आपण हे डिटेल समजून घेणार आहोत. तर बघा, क्रमांक 1 मध्ये दिलेला आहे आपल्याला अर्जित रजा. ज्याप्रमाणे महाराष्ट्र पोलीस यांना 45 दिवस अर्जित रजा असतात, अगदी त्याचप्रमाणे महाराष्ट्र कारागृह विभागातील जे कर्मचारी आहे यांना सुद्धा 45 दिवस, किती 45 दिवस सुट्ट्या या अर्जित रजा असतात. मग तुम्हाला माहीतच आहे, ज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्र कारागृह विभागातील जे कर्मचारी आहे 45 दिवसामधून 15 दिवसाचं रोखीकरण, रोखीकरण म्हणजेच काय, आपण कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून ती संकल्पना समजून घेतलेली आहे. या 45 दिवसामधून 15 दिवस, त्या 15 दिवसाचे तुम्ही पैसे घेऊ शकता शासनाला त्या रजा विकून, म्हणजेच त्या 15 दिवसाचा तुम्हाला पगार मिळत असतो. त्यालाच काय म्हणतो आपण, रोखीकरण. तर त्या या 45 दिवसामधून 15 दिवसाचं रोखीकरण घेतल्यानंतर राहता तुमचे 30 दिवस. मग 30 दिवसातून तुम्ही त्या ठिकाणी त्या वर्षभरामध्ये रजा घेऊ शकता. कोणत्या? अर्जित रजा. त्याच्यानंतर किरकोळ रजा. आता मी तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये थोडा फरक आहे. तो फरक म्हटलं म्हणजे या ठिकाणी येतो आहे आता क्रमांक दुसऱ्या स्थानी तो येतो आहे, ते म्हटलं म्हणजे किरकोळ रजा. आता बघा, या ठिकाणी आपलं जे महाराष्ट्र पोलीस आहे यांना किरकोळ ज्या रजा आहे त्या 20 आहे. महाराष्ट्र पोलीस यांना मागच्या काळामध्ये त्यांना पण ज्याप्रमाणे आता कारागृह विभागातील कर्मचाऱ्यांना 12 किरकोळ रजा आहे, यांना किती आहे? महाराष्ट्र कारागृह विभागातील सध्याच्या घडीला किती आहे किरकोळ रजा? 12 आहे. किती आहे? 12. हा, तर त्याचं सांगतो तुम्हाला, मागचा जो काही काळ होता त्या काळामध्ये महाराष्ट्र पोलीस यांनासुद्धा 12च किरकोळ रजा होत्या.
परंतु कालांतराने आता त्याच्यामध्ये सुधारणा झाल्या आणि त्या सुधारणाच्या अंतर्गत महाराष्ट्र पोलीस या दलातील जे कर्मचारी आहे यांना 20 किरकोळ रजा त्या ठिकाणी मंजूर झालेल्या आहे. तर ते आता सध्याच्या घडीला त्या पूर्ण वर्षभरामध्ये 20 रजा उपभोगत असतात. महाराष्ट्र पोलीस विभागातील कर्मचारी हे सध्याच्या घडीला 20 रजा या उपभोगत असतात. तर या ठिकाणी कारागृह विभागातील जे कर्मचारी आहे यांना सध्या तरी ज्या 20 रजा पाहिजे होत्या किरकोळ, त्या सध्या मंजूर झालेल्या नाही आहे. तसा प्रस्ताव शासनस्तरी पाठवलेला आहे आणि त्याच्यावर युद्ध पातळीवर कामसुद्धा चालू आहे आणि लवकरच महाराष्ट्र कारागृह विभागातील जे कर्मचारी आहे यांनासुद्धा किरकोळ रजा ह्या 20 होणार आहे. ह्या झाल्या किरकोळ रजा. किती आहे? 12. तर हा एक या ठिकाणी फरक आहे महाराष्ट्र पोलीस आणि कारागृह विभागातील कर्मचारी यांच्यामध्ये, हा एक या ठिकाणी छोटासा फरक आहे. परंतु हे होणार आहे आता येत्या काळामध्ये या ठिकाणी 20 रजा या मंजूर होऊन येतील आणि कारागृहातील कर्मचारीसुद्धा त्या वर्षभरामध्ये त्या 20 रजा उपभोगू शकतील. त्याच्यानंतर साप्ताहिक रजा. साप्ताहिक रजा यामध्ये कोणत्याच प्रकारचा बदल नाही आहे. ज्याप्रमाणे महाराष्ट्र पोलीस दलातील कर्मचारी आहे यांनासुद्धा 4 साप्ताहिक रजा असतात आणि कारागृह विभागातील जे कर्मचारी आहे यांनासुद्धा 4 साप्ताहिक रजा असतात. <clears throat> हे झालं साप्ताहिक. साप्ताहिक माहीत आहे तुम्हाला. आता शक्यतो कारागृह विभागातील जे आता काही काही जेलला नेमून दिलेला आहे दिवस की या या दिवशी या अशा अशा कर्मचाऱ्याची साप्ताहिक सुट्टी, काही काही जेलला आहे, काही काही जेलला नाही आहे. आता हे झालं तुमचं साप्ताहिक रजा. त्याच्यानंतर मेडिकल रजा किती आहे? साप्ताहिक रजा 4. अगदी महाराष्ट्र पोलीस या विभागातील जे कर्मचारी आहे अगदी त्यांच्याप्रमाणेच इथंसुद्धा 4 साप्ताहिक आहे. त्याच्यानंतर मेडिकलसुद्धा ज्याप्रमाणे महाराष्ट्र पोलीस दलातील कर्मचारी यांना 20 मेडिकल रजा असतात, अगदी त्याचप्रमाणे कारागृह विभागातील जे कर्मचारी आहे यांनासुद्धा 20 मेडिकल रजा आहे. किती? 20 मेडिकल रजा या ठिकाणी दिल्या जातात. तर अशा प्रकारे कारागृह विभागातील जे कर्मचारी आहे यांना एका वर्षभरामध्ये किती, एक जे तुमचं वर्ष आहे हे एक वर्ष, या वर्षामध्ये यांना ह्या एवढ्या रजा हे कर्मचारी उपभोगू शकतात. याच्यामध्ये बदल असा काहीच नाही आहे. जे महाराष्ट्र पोलीस विभागातील जे कर्मचारी आहे यांच्यामध्ये आणि कारागृह विभागातील जे कर्मचारी आहे यांच्यामध्ये असा पाहिजे तसा काहीच फरक नाही आहे. फक्त या ठिकाणी एकच फरक या ठिकाणी दिसून येतो, तो म्हटलं म्हणजे किरकोळ रजेमध्ये, आणि तेही आता काम युद्ध पातळीवर चालू आहे. लवकरच 20 रजा या ज्याप्रमाणे महाराष्ट्र पोलीस दलातील कर्मचाऱ्यांना 20 किरकोळ रजा आहे, अगदी त्याचप्रमाणे यांनासुद्धा 20 किरकोळ रजा या लवकरच होणार आहे. तसं काम युद्ध पातळीवर चालू आहे. तर अशा प्रकारे आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.